हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे व तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. आता व्हिडिओ <laughs> जांभई येते. आज व्हिडिओला खूप वेळाने सुरुवात केली व आता सायंकाळचे सहा वाजले. खरंच आजचा दिवस खूप छान गेला, मला मस्त वाटलं. आज कोण आलं होतं आपल्या घरी?
आज तू मामा आलो.
माझा भाऊ सकाळी कामानिमित्त मुंबईला आला होता, तर तो अचानकच मला न सांगता घरी आला. त्यामुळे मला इतकं मस्त वाटलं, मी खूप हॅपी होते. तो दुपारच्या वेळेत आल्यामुळे मी त्याला जेवण बनवलं. आज संकष्ट असल्यामुळे मला नॉनव्हेज असं काही स्पेशल बनवता आलं नाही, परंतु मी पनीरची भाजी त्याला करतो बोललो तर तो बोलला मला मसाला किंवा ग्रेव्ही असं काहीच नको, सिंपल असं साधं जेवण बनव. व त्याला सगळ्यात जास्त गोड पदार्थ आवडतात, त्यामुळे त्याच्या आवडीचं श्रीखंड सुद्धा आणलं होतं. जेवण झाल्यानंतर तो विरूसोबत खूप खेळला आणि त्याला जो काही कंटाळा आला होता तो क्षणात निघून गेला. तो बोलतो की मला इतकं फ्रेश वाटलं विरूसोबत खेळून, तो समाधानी होता. आमच्या दोघांचंही खूप वेगवेगळ्या गोष्टी बोलणं झालं की आपण कसं करावं, काय करावं. त्याच्यासोबत बोलताना मला असं थोडंसं जाणवलं की आता तो खूप मॅच्युअर होतोय किंवा बाहेरच्या गोष्टी आहेत त्या त्याला पटकन समजतात. ते बघून मी खरंच खुश झालो की आता तो आता आपल्या जबाबदारी घेतो. दरवेळीप्रमाणे घरी येताना त्याने मला फोन केला होता विरूसाठी काय खायला घेऊन येऊ, तर मी त्याला बोलले होते बाहेरचं त्याला काहीच नको आणू, कारण आता त्याचं पूर्ण खाणं मी बंद केलंय. अलीकडच्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं की मी त्याला जसे की कॅडबरी, चिप्स किंवा बाहेरचे काही पदार्थ देत नाही, परंतु त्याने माझं काय ऐकलंच नाही. डायरेक्ट विरूला घेऊन तो दुकानात गेला व दोघे जण मिळून एवढी मोठी खाण्याची पिशवी घेऊन आले. मी थोडंसं त्याला ओरडले तर बोलतो की काय बोलायचं नाही, मी माझ्या भाच्याला खाऊ आणलाय. विरू डोळे बंद कर, डोळे उघडायचे नाही, अजिबात डोळे उघडायचे नाहीत, नाहीतर खाऊ देणार नाही. डोळे बंद, डोळे बंद. विरू एवढा खाऊ घेऊन आलेत हे दोघ जण मिळून. व ही माझ्याची पण बॉटल आणली होती, ती दुपारी संपली. काय काय आणले सांग खाऊ मामा, दाखव. हाईड अँड सीक घ्या, तुम्हाला आणले. हे केक कुणाला आणले?
मला.
घ्या मग. बाप रे, थ्री पॅकेट्स एवढे खाणार तू?
मम्मा एक तोट्या आलवला, एक मोठे आलवला आणि एक मला.
आई ग. थोड्याच वेळात मी आरवच्या घरी चालले तर त्याला ते पटकन लक्षात आले. तो बोलतो की एक आरवला, एक आरुषला आणि एक मला. हे बघून खरंच खूप मस्त वाटलं. प्रत्येक वेळी खाण्याच्या वेळी त्याला सगळ्यांची आठवण येते किंवा तो एकटाच असं नाही कधी खात, सगळ्यांना वाटून देतो. गुड बॉय, गुड बॉय असं द्यायचं पिल्लू.
हा,
हे कोणाला पाव?
बाबाला.
बाबांना आणि मम्माला.
हा,
ओके.
हा केक
हा केक मला.
ओके घ्या मग. अरे हे आमचा आहे ना? हा. आणि हा खाऊ कुणाला? तुला? मग घ्या तुम्ही. एवढा खाऊ आणला मामा? एवढा खुश? आणि जाताना मामाला काय बोलला तू? हर्षू जाताना खरंच विरू खूप इमोशनल झाला होता व त्याचं एकच म्हणणं होतं की मामा नको जाऊ, तू थांब, मामा तू नको जाऊ. परंतु त्याचंही काही अर्जंट काम असल्यामुळे तो गेला.
मी जाऊ.
कोणाला आणलंय?
मला.
किती खायचं त्यातलं? वन. आजकाल इंस्टाग्रामवर मामाविषयी किंवा मावशीविषयी भरपूर ट्रेंडिंग रील्स आहेत. त्यामध्ये असं दाखवतात की भाच्याचं सगळ्यात जास्त लाड कोण करतं किंवा त्यांना बिघडवतं कोण. खरंच ती रील्स स्वतः आज मी अनुभवली. तो आज आल्यामुळे खरंच मी खूप खुश आहे व दुपारी त्याच्यासोबत इतका क्वालिटी टाइम स्पेंड केला की मी खूप खुश आहे. तो घरी आल्यानंतर मी काहीच नाही शूटिंग केलं, पूर्ण वेळ त्याच्यासोबत घालवला. पहिल्यांदा आल्याबरोबर लगेच त्याच्यासोबत गाडीमध्ये एक छोटीशी क्लिप शूट केली, ती पुढे मी अटॅच करेन. विरू कोण हा? आताच आम्ही आरवला व आरुषला भेटून आलो. ते खेळायला खाली बिझी असल्यामुळे मी काही शूट नाही केलं, परंतु तिथे गेल्या गेल्या विरूच्या लक्षात आलं की आपण आणलेला खाऊ त्यांना द्यायचा आहे. तू दिला ना विरू त्यांना खाऊ? दिला. आरव खूप खुश झाला होता विरूने खाऊ दिल्यावर.
मामा मी दिवस जाऊ.
किती minute? Five minutes. Okay bye कर. अजूनही ते ऑफिसवरून घरी आले नाहीत आणि आता माझ्याकडे थोडा टाइम सुद्धा शिल्लक आहे. कॅन्टीन मधून भरपूर मसाल्याचे पदार्थ आणले होते, परंतु या डब्यात असेच पॅक करून ठेवले होते आणि हा डबा फुल्ल भरलाय. अ, त्या- अ, सामान भरायच्या वेळी वेगवेगळ्या प्रकारची चटणी करायची आहे किंवा मला वेट लॉस पावडर बनवायची आहे म्हणून मी सगळं साहित्य आणलंय, परंतु आणल्यापासून असंच या डब्यात पॅक करून ठेवलंय. आज कराईल उद्या कराईल. अलीकडे सलग दोन ते तीन महिने मी जेवल्यानंतर मुखवास वापरत आहे आणि याचा मला खूप फरक जाणवलाय. यामध्ये सगळ्या नॅचरली गोष्टी असल्यामुळे त्याचा खूप चांगला इफेक्ट आहे. पर्सनली मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो की याचा मला खूप फरक जाणवलाय, त्यामुळे मी ही एक चांगली गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत आहे. बापरे, तेव्हा सामान भरताना हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे म्हणून घेतलं, परंतु एवढा डबा भरेल असं वाटलं नव्हतं. आता मुखवास बनवण्यासाठी जे काही फक्त साहित्य मला लागणार आहे तेवढंच आधी काढून घेते. या सगळ्या जरी शंभर ग्रॅम पन्नास ग्रॅमच्या एवढ्या मोठ्या पुड्या असल्या तरी मी एकदम नाही बनवणार. या सगळ्या पुड्या फोडून हे साहित्य घेताना सगळ्या पिशव्या मी कात्रीने कट केल्या, परंतु एक पिशवी आपल्याला सवय असते ना, आपण पटकन तोंडाने कट करतो, तर मला थोडीशी कळ जाणवली तर विरू पटकन बोलतो की मम्मा तू दाताने नको कट करू, तुझे दात दुखतील, तू कात्रीने कट कर. खरंच तो प्रत्येक गोष्टीमध्ये इतका मॅच्युअरपणे बोलतो, हे ऐकून खूप बरं वाटतं. सगळं साहित्य दाखवण्यासाठी एका ताटामध्ये काढलंय. यामध्ये साधी बडीशेप, भाजकी बडीशेप व लखनौ बडीशेप मी या चमच्याने तीन चमचे घेतले. या मुखवासामध्ये थोडीशी धनाडाळ चावून खायला मला आवडतं, त्यामुळे मी सहा चमचे घेतले. जिरे दोन चमचे आणि ओवा फक्त एक चमचा घेतलाय. ओवा थोडा उष्ण असल्यामुळे तुम्ही त्याचा जपून वापर करा. यामध्ये सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे हे जवस. जवस मी जवळपास अर्धी वाटी घेतले. आता हे सगळं व्यवस्थित भाजून घेतो. यामध्ये फक्त जवस वेगळं भाजून घ्यायचं आहे आणि हे सगळं साहित्य एकदम भाजलं तरी चालतं. कढई आता व्यवस्थित चांगली तापल्या, त्यामुळे मी मध्यम असा गॅस करून घेते. आधी जवस टाकून घेतले. जवस टाकल्यानंतर कधीच मोठा असा गॅस नाही ठेवायचा, कारण ते अशी पटकन चटचटते व पूर्ण बाहेर जाते. आता पण तुम्ही बघू शकता, जास्त बाहेर उडू नये म्हणून मी अलगद प्लेट सुद्धा एक ठेवले, पण पूर्ण नाही पॅक केली.
मम्मा, मला इथं.
व्यवस्थित भाजल्या, पटकन काढून घेते. बाकीचे हे जे सर्व साहित्य आहे ते एकदमच भाजून घेते. हे सगळे मसाले भाजताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे गॅसची फ्लेम पूर्ण लो असली पाहिजे, कारण मोठ्या गॅसवर भाजले तर मसाले फक्त वरून करपतात आणि आतून काहीच फ्लेवर येत नाही आणि नंतर खाताना सुद्धा असा कडवटपणा लागतो. आता एक दोन मिनिट एक्स्ट्रा वेळ लागला तर चालेल, पण ही जी काही खमंग भाजतो आपण भरपूर वेळ, त्याचा वास सुद्धा चांगला येतो आणि खायला चांगलं लागतं आणि मेन म्हणजे टिकते सुद्धा भरपूर दिवस.
मम्मी उदा.
तू करणार? दरवेळीप्रमाणे विरूचं चाललंय, मम्मा मी येऊ का मी येऊ का. त्याला थोडंसं देते मी, कसं एकदम हळू, बरोबर. तुला आवडतं असं मम्माला मदत कराय? दोन ते तीन मिनिट हे बारीक गॅसवर मी भाजून घेतले आणि याचा आता खमंग वास सुद्धा सुटलाय. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की तीन मिनिटापेक्षा जास्त भाजू नये, कारण मसाले जास्त भाजले तर त्याला थोडंसं तेल सुटतं आणि नंतर कुबट वास येतोय. भाजून झाल्यानंतर गॅस सुद्धा बंद करून घेतलाय आणि आता थोडीशी कढई गरम असल्यामुळे त्यातच थोडं परतून घेते. जवस सुद्धा यामध्ये मिक्स केलेत आणि आता जी काही कढई गरम असेल एक ते दोन मिनिट परतून घेते. मगापासून मी अशीच ठेवली होती आणि आता पूर्ण गार झाल्यामुळं या डब्यात भरून घेते.
आ
काय चाललंय तुझं?
मी हलवतोय.
झालं बघूया, झालं पिलो आता थंड, आता भरायचं आपण. तुम्ही आम्हाला भरपूर मदत केली त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
मी येतात.
ओके बरोबर. तुला प्रत्येक गोष्ट कशी जमते रे वीरू? खरंच आज बनवलेला मुखवास खूप क्रिस्पी झाला आणि त्याला टेस्ट सुद्धा खूप छान आहे. तुम्ही सुद्धा हा मुखवास दहा ते पंधरा दिवसासाठी बनवून ठेवा व त्याचा नक्की वापर करा, खूप छान फरक पडेल. रात्रीचे अकरा वाजलेत, अजूनही ते आले नाहीत. आम्ही दोघेही त्यांची खूप वाट बघतोय. कधी येणार वीरू बाबा?
दर्दी झालं.
कधी येणार? आले नाहीत अजून.
हा
तुला काय घेऊन येतो बोलले?
दाऊ.
काय खाऊ घेऊन येणार तुला?
आईस्क्रीम.
हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.